राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महिला आघाडीच्या वतीनं शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या प्रमुख उपस्थितीत जागतिक महिला दिनानिमित्त नारी शक्तीचा सन्मान करण्यात आला.
जागतिक महिला दिनानिमित्त सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महिला आघाडीच्या वतीनं सामाजिक आणि विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा सावित्रीच्या लेकीचा सन्मान सोहळा शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर नेहा सिंह रोडा, दयानंद महाविद्यालयाच्या प्राचार्या कीर्ती पांडे, मनोरमा बँकेच्या चेअरमन शोभा मोरे, माजी महापौर नलिनी चंदेले, महिला अध्यक्षा सुनीता रोटे, प्रदेश युवक उपाध्यक्ष प्रशांत बाबर, जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, माजी नगरसेविका पूनम बनसोडे, माजी नगरसेविका संजीवनी कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आला होता. यावेळी शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी महिलांनी आपलं कर्तृत्व सिद्ध करावं, तसंच शरद पवार यांच्यामुळं पहिल्यांदा महिला आरक्षण धोरण महाराष्ट्रानं देशाला दिलं असं सांगितलं.
आणि आपण म्हणतो की बाई फक्त भांडे घासते आणि मोजणीच काम करते, कपडे धुते. माझी एक ताई इथे कोपऱ्यात बसली ती नारायणकर, 300 रुपयाच्या पगारावरती काम करते. मात्र जेव्हा आम्ही विचार केला की परत 10 नाही बरोबर येते माझ्याकडे. अशा महिला आहेत की मला सुद्धा आश्चर्य वाटतं की गरिबी आपण फार जवळ पाहिली. मी सुद्धा माझ्या आईबरोबर कमा घासत होतो. मी आजच सांगतो, माझ्या आईला मी फार मदत करते त्यावेळेला. मी आत्ता सांगितलं मॅडमला की हे काम म्हणजे घरचं काम काही फार भारी नसतं. घरचं काम झाडू मारणे, पुसणे, कपडे धुणे, व्यवस्थित सगळं ठेवणे, हे समजा की दुसरं काय काम नाही. मग हे काम करा ना तुम्ही. आता कसं मॅडमने सांगितलं काही तर बाहेरचं आणखी कामं केली पाहिजे, समाज करते. माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी पहिल्यांदा महिलांना मला वाटतं त्या सावित्रीबाई फुलेच्या नंतर किंवा झाशीच्या राणीनंतर किंवा इंदिरा गांधीनंतर जर तुम्ही बाहेर महिलांना काढलं असेल ते आपले शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलेलं.
यावेळी दयानंद कॉलेजच्या प्राचार्या कीर्ती पांडे यांनी महिलांनी जिद्दीनं काम करावं, वेगवेगळी ध्येये डोळ्यासमोर ठेवून आपल्या क्षेत्रात काम करावं असा सल्ला दिला. तर डॉक्टर नेहासिंह रोडा यांनी आरोग्यविषयक विचार महिलांसमोर मांडले. मनोरमा बँकेच्या चेअरमन शोभा मोरे यांनी महिलांना आर्थिक पद्धतीनं काटकसरीनं बचत गटाच्या माध्यमातून काम कसं करावं याबाबत योग्य त्या सूचना दिल्या. यावेळी सर्व उपस्थित महिलांचा फेटा, शाल, पुष्पहार देऊन शहर अध्यक्ष सुधीर खरटमल आणि इतर मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी गौरा कोरे, रेखा सपाटे, मनीषा माने, नसीमा शेखसंदी, सुनीता गायकवाड, शारदा शिंदे, राजश्री कोडमूर, रुक्मिणी नागणे, सुमन इंगळे, संगीता कोकणे, संगीता इंगळे, संध्या लोखंडे, सुलोचना बनसोडे, सुमित्रा बिरुंगी, कविता औरसंग, लक्ष्मीबाई पेंगड्याल, गीता बास्की, सारिका नारायणकर, कल्पना जाधव, वैशाली चव्हाण, अनुसया दहीहंडे, प्रमिला बिराजदार, राजनंदिनी चुंगे, सुनीता दळवी, इंदुमती भोसले, राणी पवार, शशिकला गायकवाड, माधुरी गायकवाड, अनिता धनवले, शीतल बगले, पुष्पा कांबळे, श्रीदेवी चाबुकस्वार, वसीम खान, लाडजी नदाफ, सुरेश कुंभार, प्राध्यापक राहुल बोळकोटे, सुनील इंगळे, सूर्यकांत शेरखाने, अजमल शेख, शक्ती कटकधोंड, द्वारकाप्रसाद तावनिया, ज्ञानेश्वर सोनवणे, समर्थ लवटे, मोईन नदाफ, अनिश शेख, मल्हार शिंदे आदींची उपस्थिती होती.